दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टीचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होत आहे. स्वरसंगीताचा कार्यक्रम, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, सांस्कृतिक कलापथक. आपण सहपरिवार या प्रसंगी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
Nashik मध्ये आज पेसा भरतीसाठी महाराष्ट्रातील विविध आदिवासी संघटनांनी महामोर्चा काढला, ज्यामध्ये संपूर्ण राज्यभरातून लाखो आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. पेसा भरतीसाठी न्यायाची मागणी करणारा हा मोर्चा आदिवासी बांधवांच्या सतरा संवर्गांच्या हक्कासाठी लढा देणारा होता. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील पेसा भरतीसाठी पात्र उमेदवारांनी आपल्या प्रमुख मागण्या सरकारसमोर मांडण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणात माजी आमदार जे पी गावित, भास्कर गावित, चिंतामण गावित यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सहभागी होऊन चक्काजाम आंदोलन सुरू केलं होतं. परंतु सरकारकडून कोणताही निर्णय न घेण्यात आल्यानं आदिवासी समाजामध्ये असंतोष वाढलाय. या असंतोषाची परिणिती म्हणून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला Nashik मध्ये आदिवासी बांधवांनी एकत्र येत महामोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चामध्ये आदिवासी बचाव अभियानाचे केंद्रीय अध्यक्ष अशोक बागुल, राम चौरे, जयवंत गारे, किसन ठाकरे, के के गांगुर्डे, मांगीलाल गांगुर्डे, गणेश गावित, चिंतामण गायकवाड, पंकज ठाकरे, सरोजताई भोये, रुक्मिणीताई गवळी, सुरेखाताई ठाकरे, राजेंद्र वागले, विजय पवार, विजय घुटे, गीतेश्वर खोटरे, मनोहर गायकवाड, पंकज बागुल, सोनू गायकवाड, सुशील कुवर, गुलाब आहेर, दत्तू सावळे, रमेश सावळे, अमोल गावित, मयूर बागुल, सुरेंद्र चौरे, राहुल गावित यांसह नेत्यांनी सहभाग नोंदवला. मोर्चातील सहभागी आदिवासी बांधवांनी त्यांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी ठाम भूमिका घेतली आहे आणि महाराष्ट्र सरकारनं या मागण्यांचा गंभीरपणे विचार करून योग्य निर्णय घ्यावा अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली.
आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक तारखेपासून, एक ऑगस्ट पासून आपल्या महाराष्ट्रातील नांदेड असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल किंवा इकडे वाडा असेल, पालघर असेल, Nashik असेल, हे सगळी मुलं एक तारखेपासून उपोषणाला बसले आणि ते बसल्यानंतर त्यांच्याकडे कोणीही दुर्लक्ष करत नव्हता. म्हणून माननीय जे पी साहेबांनी एक मीटिंग बोलवली आणि आपल्याला या मुलांसाठी काहीतरी करावं लागेल आणि आपल्या मुलांना कुठेतरी अडचणी येत आहे.
मैल माग आहे तो मुख्य प्रवाहात एका बाजूने शासन घोषणा करताय आणि दुसऱ्या बाजूने कुठेतरी आम्हाला दाबून टाकताय. आणि म्हणून या ठिकाणी गावित साहेबांनी जो निर्णय घेतला की आपण तिघे जण मिळून या ठिकाणी कोरोना पाठिंबा आणि उपोषण करू की जेणेकरून या मुलांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना त्याचा लाभ होऊ शकतोय आणि म्हणून आमरण उपोषण आपण करू. आणि त्या पद्धतीने आम्ही तेवीस तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण केलं. आमरण उपोषण करत असताना या ठिकाणी सगळ्यांच्या चर्चा झाल्या, सगळेजण आहेतच, सगळेजण येत आहेत, सगळेजण सांगतायत, वरच्यावर कुठेतरी आश्वासनं दिली जात आहेत आणि म्हणून तेवढ्यावरच आमचं समाधान नाही. अजूनही ह्या लढ्याला आपण इथपर्यंत आपला लढा आहे असं नाही, तर याच्यापेक्षाही आपल्याला काहीतरी आपल्या न्याय हक्क मागून घेण्यासाठी आपल्याला फार मोठं अजून त्याग करून आणि सरकारला जाग आणावा लागणार आहे असं माझं मत आहे.
सतरा संवर्गाच्या भरतीच्या मागणीसाठी आपले आदिवासी युवक उपोषणाला बसले, अन्नत्याग करून उपोषणाला बसले आणि आज बोलता बोलता अठ्ठावीस दिवस झाले, परंतु आजपर्यंत शासनाला साधी दखल घेता आली नाही. फक्त आज आपल्या आदिवासी विकास मंत्री आपल्या समाजाचे आहे आणि म्हणून आज जे पी गावित साहेब आहेत, भास्कर गावित साहेब आहेत, चिंतामण गावित साहेब आहेत, हे अन्नत्याग करून या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी, युवकांच्या भल्यासाठी उपोषणाला बसले. आणि म्हणून आज या आदिवासी विकास भवनमध्ये आदिवासी विकास मंत्री आले, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि चर्चेमध्ये शेवटी त्यांनी सांगितलं की तीस तारखेला मी तुमची मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घालून देतो. आणि परंतु त्या ठिकाणी एक व्यक्ती येऊन हे आंदोलन बेकायदेशीर चाललंय, विद्यार्थ्यांना धमकवण्याचं काम चाललंय असं वक्तव्य केलं. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर इथं बोलवलं नाही तुम्ही आले कसे? आम्ही जर विद्यार्थ्यांची बाजू घेऊन आदरणीय जे पी गावित साहेब या ठिकाणी उपोषण करताय किंवा चिंतामण गावित साहेब उपोषण करताय, भास्कर शेठ गावित उपोषण करताय आणि मग तुम्हाला इथे चर्चेसाठी बोलवलं नसताना फक्त असे काही माथे फिरू आहेत की फक्त या वातावरणाचा फायदा घ्यायचा आणि फायदा घेऊन हे आंदोलन कसं बाजूला जाईल याच्या दृष्टीने प्रयत्न करताय. माझी सर्व आदिवासी बांधवांना विनंती की तुमच्यासाठी म्हणजे शुगर असताना, ब्लड प्रेशर असताना ही मंडळी अन्नत्याग करते, हे तुमच्या किंवा आदिवासी समाजाच्या भल्यासाठी करताय. आणि म्हणून आपण सगळे आदरणीय जे पी गावित साहेब ज्या पद्धतीने सूचना करतील त्या सूचनांचं पालन आपण या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय आदिवासी.
जोडून उपस्थित राहिल्यामुळे त्यांचं सगळ्यांचं आपण आदिवासी समाजावर टाळ्याच्या गजरात उलगुलान करायचंय. आता जाता जाता एकच करायचे,
आणि आज खरंच आनंद होते, सर्व पक्षीय सर्व संघटनावाले पक्षभेद संघटनावाद सोडून एकत्र झाले, त्याचसोबत त्यांचे आभार मानतो. आणि सत्तेत असलेल्या आमदार खासदारांना विनंती आहे, तुम्ही आमच्यात येऊन बोलल्यापेक्षा तुम्ही संसदेत बोला. आमच्यात येऊन तुमचे लोक खूप ऐकले, आमच्या बोलण्यासाठी नाही खूप पाठवलं तुम्हाला, आमच्या समस्या सोडवण्यासाठी पाठवलं. आणि जाता जाता माझे एक दोन वाक्य, मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूं, मैं शौर्य का अखंड भाग हूं. जला दे जो दुश्मन की रूह को, जला दे जो दुश्मन की रूह को, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ. police स्टेशनला माझ्या आदिवासी समाजाच्या काही शेकडो कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले, हे मागे घेण्यासाठी हे आमदारांनी कामाला लागायचंय, तर आम्ही सर खरं समजू की आमचे आमदार कामाला लागले.
माननीय खासदार भगरे सर आणि समोर असलेले सर्व विविध पक्षाचे पण आदिवासीवरती प्रेम करणारे या ठिकाणी जमलेले सर्व माझे बंधू भगिनींनो, खरं तर हे आंदोलन अनेक महिन्यापासून सुरू आहे. गेल्या सहा महिन्यापासून अनेक आदिवासी संघटना आणि आंदोलन करते हे सतत मंत्री महोदयांची भेट घेत आहे. सर्वांना पेसा ॲक्ट नुसार आमची होणारी भरती ही अतिशय रास्त आहे असं समजून सांगत आहे. एवढंच नाही तर ज्यावेळेस आमच्या पालघरचे ओबीसी बांधव इथे सुप्रीम कोर्टात गेले, त्याच्या पाच दिवस अगोदर आपल्या सर्वांच्या नोकरी नोकरीची भरती होऊन सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली होती आणि भरती पूर्ण झाल्यानंतर आम्ही पाच दिवसाच्या अगोदर त्या ठिकाणी गेलो होतो. सर्वांना विनंती केली, आंदोलकांना विनंती केली, आम्ही त्यांना विनंती केली की अरे बाबा आमच्या अर्ज तयार झाल्या, तुम्ही आमच्या आमच्या अर्ज का देत नाही? काही अर्ज डिस्चार्ज झाला होता, काही आमदार नोकरीवर रुजू पण झाले होते आणि नंतर कुठून आपल्याला सुचली कळणार नाही आणि आमच्या ज्यांना अर्ज दिला तर त्यांच्या अर्ज परत घेतल्या, ज्यांच्या अर्ज देणार होते त्यांच्या थांबून ठेवल्या. आम्ही त्यांना म्हणतो कोणत्याही प्रकारचं कोर्टात कंटेम्प्ट होणार नाही, कारण पाच दिवस अगोदर ह्या अर्ज तयार झालेला आहे. पण सरकारची अनास्था आहे, सरकार आता काही करायचं नाही अशा प्रकारचं या ठिकाणी दिसतं. आणि त्याचं प्रत्यंतर आता आलं मित्रांनो की गेल्या पण सव्वीस दिवस झाले, या सव्वीस दिवसापासून या ठिकाणी मोठमोठे आंदोलन सुरू आहे, लोक या ठिकाणी येत आहेत. आम्ही चक्काजाम केला Nashik मध्ये आणि सर्व गुजराती वाहतूक सर्व ठिकाणी वाहतूक बंद केली.
पुन्हा आम्हाला ते आम्ही भाजीपाल्याच्या गाड्या सोडून दिल्या, दुधाच्या गाड्या सोडून दिल्या, नाशिवंत पदार्थाच्या गाड्या सोडून दिल्या. आणि मग त्याच कालखंडामध्ये या शहरामध्ये माननीय माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आले, दोन दोन मुख्यमंत्री या ठिकाणी आले, पालकमंत्री होते, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे मंत्री या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घोषणा करून गेले. आणि आमच्या भगिनीला त्या ठिकाणून गाड्या पाठवून या ठिकाणी भरपूर आणायचा प्रयत्न केला. खरं सांगायचं असं आहे की या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी जतीराम साहेबांना मला सांगायचं होतं की साहेब तुम्ही उपोषणाला का बसताय? कमिटी आल्यानंतर या ठिकाणी आमचे अधिकारी चांगले चांगले गाव दाखवत असतात, चांगले चांगले शाळा दाखवत असतात आणि म्हणून तर खरंच वास्तव त्याच्यासमोर जात नाही. पण तरी सुद्धा आदिवासीच्या डोळ्यातून ते सुटलं नाही, ते आदिवासी आहेत आयोग. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मी जे पाहिलं ते वाईट आहे आणि म्हणून या सरकार सरकारला मी माझ्या कोर्टात बोलवणार आहे अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी त्यांनी दिलं. आणि म्हणून या ठिकाणी मला बोलण्याचा वेळ कमी आहे साहेब, पण या ठिकाणी सांगणं उचित आहे की आपलं जे काही योगदान आहे, आपण जे आमच्यासाठी जे करत आहात, आतापर्यंत कोणाचाही कोणी लाभार्थी होणार नाही भविष्यात असं मला वाटतंय. पण आणि भास्कर शेठ या सर्वांना या ठिकाणी सलाम करतो, थांबतो. जय आदिवासी.
ही परिस्थिती सगळीकडे आहे. पंधरा तालुक्यामध्ये पंधरा तलाठी आहे आणि तलाठ्याचे सदस्य चौतीस आहे. ही सगळ्या सगळीकडे परिस्थिती आहे. आणि मग आमचं म्हणणं हे प्रशासनाचं इकडे तिकडे होईल, पण जे शिक्षणाचं आहे, जी मुलं आमची भविष्यातलं म्हणजे आमचं भविष्य आहे, त्या तिथं त्यांची म्हणजे सस्य वापर होते, तिथं त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे, तिथं ते मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाजूला जातात. कारण एक शिक्षक नाही, ब्रह्मदेव नाही, सगळ्या तीस पस्तीस मुलांना तो शिकवू शकेल. आणि म्हणून मित्रांनो, आपली मुलं घरीच राहावीत हा सरकारचा एकंदरीत हेतू दिसतोय. आणि म्हणून अशा विपरीत परिस्थितीमधून जी मुलं शिकून इथं तयार झालेली आहेत, जे डिग्री होल्डर आहेत, जे ह्या हिसकावून घेतली, हा कुठला न्याय आहे? कोण असं कुठल्या बिगर आदिवासीच्या माणसाला अशी ऑर्डर दिली असती तर तो कोर्टात जाऊन ती ऑर्डर कायम केली असती. पण आदिवासी माणूस गरीब आहे, त्याला हायकोर्टामध्ये जाण्याची हिंमत नाही. आणि अशा प्रकारचं आतापर्यंत आपल्याला जी मुलं शिकायला पाहिजे त्या मुलाला नीट शिक्षण दिलं जात नाही. सगळ्या पक्षाचे आदिवासी, बिगर आदिवासी, सगळ्या पक्षाचे जे या आंदोलनाला पाठिंबा देणारे लोक होते, सगळ्या पक्षाचे, त्या लोकांना बोलावलं आणि त्यांना आम्ही समजावून सांगितलं त्या मुलांना, ही लढाई ही लढाई तुमची आहे, तुम्ही ताटपणे लढलं पाहिजे, परंतु उपोषण वगैरे करता कामा नये तुम्ही.
त्यांना सांगितलं तुमचं लढायचं वय आहे, खाऊन पिऊन लढलं पाहिजे. आणि त्यामुळं होय होय इथं कोण आणि आम्ही प्रशासनाला बारा तारखेला कलेक्टर साहेबांकडे गेलो. त्याच्यानंतर इथं गुंडे मॅडम आहे, आपले कमिशनर आहेत, त्यांच्याकडे गेलो. त्यांना आपण मुलाच्या वतीने निवेदन दिलं. त्यांना सांगितलं हे मुलाचं आंदोलन इथं मिटवून टाकलं पाहिजे, हा प्रश्न सुटला पाहिजे. तुमच्या हातात नाही, आम्हाला माहित आहे, पण सरकारकडे जाऊन मुख्यमंत्री असतील, चीफ सेक्रेटरी असेल, त्यांना तुम्ही सांगा आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा.
निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, nashik.